आपला नेहमीचाच प्रश्न, आज भाजी कोणती करायची? रोजची भाजी अहोच आणतात. नेहमीप्रमाणेच बाहेर जाताना त्यांनी विचारलं, भाजी कोणती आणू? अत्यंत आज्ञाधारक आहेत ते. कोणती आणाल बरं? आणा झालं नेहमीचीच. पालेभाजी आणू एखादी? मुळीच नको हो, कंटाळा आलाय अगदी पालेभाजीचा. ती जरा उसळूनच म्हणाली. बरं बरं, मग फ्लॉवर आणतो. परवाच तर झाला आहे फ्लॉवर. मग काय आणू बरं? तुम्हाला स्वतःला काहीच सुचत नाही काय हो? हां, वांगी आणू का? भरली वांगी कर मस्तपैकी. आणि मग तिच्या आठ्या चेहऱ्याकडे बघून एकदम गडबडून तो म्हणाला, म्हणजे म्हणजे करूया करूया, आपण भरली वांगी करूया आज. हां, मला आज अगदी मसाला वाटायचा कंटाळा आला आहे. त्यापेक्षा ती आणा ना. कोणती? अहो ती हो, आपण ती नेहमी आणतो ती. त्याचा मुद्रा प्रश्नांकित झाली. शिमला मिर्च म्हणजे आपली ती भोंगी मिरची? नाही हो, ती हिरवी पोपटी थोडीशी पांढरटशी असते ती. <laughs> अगं मग कोबी म्हण ना. हात त्याच्या आणतो की. चेहऱ्यावर सुटलो बुवा एकदाचा असे भाव होते. कोबी नाही हो. अंगठा आणि तर्जनी जुळवून ती चिमटी हळूहळू थोडी मोठी थोडी छोटी करत करत म्हणाली, साधारण बघा ना, अशी ह्या आकाराची असते, लहान, कधी मोठी, कधी कधी अगदी त्याहून छोटी, कधी बोटभर. हां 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 हां, शिराळी. आता तिचा संयम संपला. ओ शिराळी काय शिराळी? शिराळी बोटभर असते का? ती तर चांगली हातभर असते. अगं मग काय, नीट सांग ना काय ते. थांबा, चित्रच काढून दाखवते मी. समोरचा कागद ओढून तिची चित्रकला सुरू झाली. चित्र समोर ठेवून ती म्हणाली, समजलं? ही ही भाजी आणा. तो साशंक होऊन चित्र निरखत म्हणाला, बीन्स? आपली चित्रकला पुन्हा पाहत पाहत ती म्हणाली, बीन्स नाही हो, ती नाही का आपण कधी कधी तिचा भात करतो ती. आपण भाजीचा भात करतो तसा भात नाही करत हो. जेव्हा वन डिश मील करतो ना तेव्हा खिचडीत घालतो नाही का ती. गाजर? <laughs> ओ गाजर काय गाजर, फक्त गाजराची आपण भाजी करतो का? अगदी जिभेवर आहे बघा. काय भाजी? तुम्ही तर बाई ना अगदीच विसराळू आहात. इतकं पण कसं नाही आठवत तुम्हाला? ती नाही का मध्यंतरी आम्ही काहीतरी म्हणत होतो कोशिंबीर करायची वगैरे असं. तुम्ही म्हणजे कोण? मैत्रिणी? कसली कोशिंबीर करत होता आणि ते मला कसं कळणार? मैत्रिणी म्हणजे फेसबुक मैत्रिणी हो. कोशिंबीर की भरीत असंच काहीतरी म्हणत होतो बघा. तू फेसबुकवर काय गोंधळ घालत असतेस तो मला कसा कळणार? मी आहे का फेसबुकवर? तो उच्च कोटीचा वैतागून म्हणाला. इतक्यात ती अत्यानंदाने किंचाळून म्हणाली, अहो आठवलं आठवलं, तोंडली. तोंडली आणा, तोंडली तोंडलीच आणा. तो कपाळाला हात लावून निघाला. कालच तिचा वाढदिवस झालेला असल्याने आज वसवसायचं नाही एवढं सामान्य ज्ञान परमेश्वराने त्याला दिलेलं होतं. तो दारापर्यंत पोचतोय तोपर्यंत तिची ट्यूब पेटली. अहो अहो अहो, ऐका ना, ऐका की काल आपण कसं अचानकच बाहेर जेवायला गेलो की नाही, त्यामुळे कालची भाजी उरली आहे, आज तीच संपूया ना, उगाचच आणखीन शिळी कशाला करायची, नका आणू आज भाजी. तो हताश होऊन दाणकण सोफ्यावर आदळला. तिचा चेहरा अगदी निरागस. वय झालंय आता, एवढं ते विसरायला होणारच ना. ही ढाल सुरक्षितपणे तिच्या हातात होती. दोघंही क्षणभर एकमेकांकडे बघत उभे राहिले आणि मग <laughs> कोंडून ठेवलेला हसू भसा भसा उतू गेलं.